इथे मी पाऊण वाटी भगर घेतला आहे. कुठे कुठे याला वरईचे तांदूळ देखील म्हणतात. आता या पाऊण वाटी भगरेमध्ये मी साबुदाणा घालते आहे. इथे चार चम्मच पोह्याच्या चमच्याने मी साबुदाणा घालते आहे, म्हणजे बरोबर आपला एक वाटी हा साबुदाणा आणि भगर होईल. आता हा साबुदाणा आणि भगर मी मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेते आहे. त्यासाठी मिक्सरचं कोरडं भांडं घेतलं आणि त्यामध्ये बघा रवाळ असं हे वाटून घेतलेलं आहे. आता मी एक पॅन घेतला आहे आणि ज्या वाटीने भगर आणि साबुदाणा मी मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर दीड वाटी इथे पाणी घेते आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन चम्मच आंबट दही घेतलेलं आहे. दही आंबटच घ्यावं. आता त्यामध्ये चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घातलं आणि एक चम्मच तेल घेतलं आणि हे सगळं एकदा मिक्स करून घेतलं. आता जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं पीठ होतं भगरीचं आणि साबुदाण्याचं ते यामध्ये घालते आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेताना यामध्ये गुठळ्या तर राहणार नाही आणि आपलं हे पीठसुद्धा व्यवस्थित मिक्स होईल. आता हे साबुदाणा आणि भगर सगळं पाणी शोषून घेईल आणि लगेच हे पीठ तुम्हाला असं दाटसर दिसेल. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती मी याला फक्त एक मिनटापुरती वाफ येऊ देणार आहे. त्यासाठी मी इथे हे झाकून ठेवते आहे आणि एक मिनटानंतर बघा आपलं हे व्यवस्थित पीठ शिजलेलं आहे. याचा व्यवस्थित गोळाही तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आणि हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढलं आणि हे थंड करायला ठेवते आहे. आता हे सगळं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये मी एक बटाटा उकळून घेतला आणि कुस्करून घेतलेला आहे. तुम्ही हा बटाटा किसूनसुद्धा घेऊ शकता. बटाटा व्यवस्थित कुस्करूनच घ्यावा. आता त्यामध्ये इथे मी पाच हिरवी मिरची मिक्सरला वाटून घेतले. फक्त हिरवी मिरचीचा इथे मी मिक्सरला ठेचा करून घेतलेला आहे. मिरची तिखट आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरं घातलं आणि शेंगदाण्याचं बारीक कूट घेतलेलं आहे. चवीनुसार त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालते आहे. लक्षात घ्या, आपण भगर शिजवताना, भगर साबुदाणा शिजवताना सुद्धा मीठ घातलं, त्यामुळे फक्त बटाटा आणि शेंगदाण्यापुरतं इथे मीठ घातलं. आता मी हिरव्या मिरच्या इथे जास्त वापरल्या, कारण हा नाश्ता करताना मी कुठलीही चटणी करणार नाही, हा असाच खाणार आहे, त्यामुळे मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं. आता हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं, याचा गोळा तयार केला आणि हाताला तेल लावून घेतलं, त्यामुळे हाताला हे मिश्रण चिकटणार नाही. आता त्यातला बघा असा एक मोठा गोळा घेतला आणि हातावरती असा थापून त्याचा वडा तयार करते आहे.
असा चपटा वडा तयार केला आणि बोटाने मधनंसुद्धा याला एक छिद्र करून घेते आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित हे छिद्र करून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपला असा हा मेदूवडा मी तयार करून घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये काढते आहे. आणि बाकीचं जे मिश्रण राहिलं आहे त्याचेसुद्धा पहिल्याचप्रमाणे असा मिश्रणातला गोळा घेतला, त्याचासुद्धा वडा थापून घेतला आणि दोन्ही साईडने त्याला छिद्र पाडून घेतलं आणि हा सुद्धा मेदूवडा मी त्याच प्लेटमध्ये ठेवते आहे. आणि शिल्लक राहिलेल्या पिठाचे मिश्रणाचे सुद्धा मी असेच एक एक करून सगळे मेदूवडे तयार करून घेतले आणि थोडंसं पीठ शिल्लक राहिलं आहे त्याचेसुद्धा मी असेच मेदूवडे करत आहे. आता तेल मीडियम मी गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला खूप जास्त इथे कडक करायचं नाही, मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये एक एक करून ही मेदूवडे मी सोडते आहे. चार मेदूवडे मी ते सुरुवातीला सोडले आहे आणि लगेच न पलटवता पहिली साईड छान खरपूस तळून झाल्यावर आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. तेल जर तुमचं इथं खूप जास्त कडक झालं तर मग लगेच वडे तळून तर येतील पण आतून व्यवस्थित तळल्या जाणार नाही, त्यामुळे तेल सुरुवातीला देखील खूप जास्त गरम नको आणि आपल्याला गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम ठेवायची आहे. आणि मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने हे वडे छान तळून झालेले आहे. आता मी हे मेदूवडे काढून घेते आहे. बघा याचा रंग खूप छान आलेला आहे आणि चवीलाही अतिशय छान लागतात आणि अगदी झटपट हे उपवासाचे मेदूवडे तयार होतात. तेव्हा तुम्हीसुद्धा अशी ही झटपट होणारे उपवासाचे मेदूवडे तयार करून पहा. आता जे शिल्लक राहिलेले मेदूवडे होते तयार करून ठेवलेले ते सुद्धा मी पहिल्याचप्रमाणे तळून घेते आहे. इथे सुद्धा मी चार मेदूवडे तेलामध्ये सोडले आहे आणि पहिल्याचप्रमाणे पहिली आणि दुसरी साईड व्यवस्थित तळून घ्यायची आणि हे देखील पहिल्याचप्रमाणे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून झाले आहे. आता हे सुद्धा मेदूवडे मी काढून घेते आहे आणि आणखी शिल्लक राहिलेले देखील मी याचप्रमाणे तळून घेते आहे. अशा प्रकारे आपला हा उपवासाचा मेदूवडा झटपट तयार झाला आहे. त्यासोबत मी हिरवी मिरची आणि सा शेंगदाण्याचा इथे लाडू घेतला. बघा मी हातावरती दाखवते, अजिबात हा मेदूवडा तेलकट होत नाही, वरती छान क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट होतो. ज्याप्रमाणे आपण डाळ तांदळाचा मेदूवडा करतो अगदी तसाच हा चवीला लागतो. आपला पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता प्रकार दुसरा, त्यासाठी ते मी पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये शेंगदाणे घालते आहे. आता इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला अगदी लो फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरतीच हे शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. हलकेसे याला डाग पडलेले आहे, शेंगदाणेसुद्धा छान भाजून झालेले आहे. आता मी हे शेंगदाणे काढून घेते आहे.
आणि थंड करायला एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यावरतीच मग आपल्याला हे शेंगदाणे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. त्यासाठी मी मिक्सरचं मोठं पॉट घेते आहे आणि त्यामध्ये हे शेंगदाणे वाटून घेते आहे. बघा, आता मी अर्धवट हे शेंगदाणे इथे वाटून घेतलेले आहे. एकदा सगळे शेंगदाणे खालीवरती मिक्स करून घेते आणि इथे मी ज्या वाटीने शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी बरोबर गूळ घेतलेला आहे. आता परत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पल्स मोडवरती मी फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता अशा प्रकारे हे थोडंसं जाडसर मी वाटून घेतलं आहे. खूप जास्त बारीक न करता अशा प्रकारचं हे मिश्रण झालेलं आहे. आता हे मिश्रण मी एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते आहे. आपण उपवासाचे नेहमी तिखट पदार्थ करतो आणि उपवास असताना आपल्याला थोडंसं वीकनेस येतं, थोडीशी एनर्जीसुद्धा हवी असते, तेव्हा आज तुम्हाला अशा प्रकारे हा पौष्टिक असा लाडू दाखवत आहे. आता हे सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यावर त्यामध्ये दोन चमचे तूप घालते आहे आणि हे तूप या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. तूप लाडूला छान बाइंडिंग तर येईल आणि चवसुद्धा आणखी वाढेल. असा हा पौष्टिक लाडू तुम्ही उपवासाला खाऊ शकता. पण तुमच्या घरात छोटे मुलं असतील, ते शेंगदाणे नसतील खात, गूळ नसतील खात, तेव्हा तुम्ही त्यांनासुद्धा हा उपवास नसताना शेंगदाण्याचा लाडू देऊ शकता. आता यामध्ये मी हिरवी विलायची आणि थोडंसं जायफळ कुटून घातलेलं आहे, त्यामुळे या शेंगदाण्याच्या लाडूला चव छान येईल. उपवास असताना थोडंफार थकवा जाणवतो तेव्हा तुम्ही एक हा शेंगदाण्याचा लाडू खा, थोडीशी एनर्जी येईल. आता मी त्यातला एक लाडू तुम्हाला बांधून दाखवते. या मिश्रणातलं मी थोडंसं मिश्रण घेतलं आहे आणि अशा प्रकारे लाडू बांधते आहे. बघा, अगदी सहज हे लाडू बांधले जातात. आता हा पहिला लाडू बांधून झालेला आहे. मी एका प्लेटवरती काढते आहे. अगदी झटपट हे उपवासाचे शेंगदाण्याचे लाडू होतात. तुम्ही इथे सुकं खोबरंसुद्धा यामध्ये टाकू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी व्यवस्थित छान चव येईल या लाडूला. आता पहिल्याचप्रमाणे मी अगदी मीडियम साईजमध्ये याचे लाडू बांधून घेते आहे. अशा प्रकारचे हे शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू तुम्ही उपवासाला खाऊ शकता. उपवास नसताना देखील घरातील छोटे मोठे व्यक्तीसुद्धा हे शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकतात. शेंगदाणा अतिशय पौष्टिक आहे आणि त्यामध्ये आपण गूळ वापरून हे लाडू केलेले आहे, त्यामुळे सगळ्यांनाच हे लाडू अतिशय पौष्टिक होतात आणि शेंगदाण्या गुळामध्ये किती पौष्टिक तत्व असते हे सांगायलाच नको, त्यामुळेच तर शेंगदाण्याला गरिबांचा काजू असे म्हणतात. आता बघा, आपले हे शेंगदाण्याचे उपवासाचे लाडू तयार झालेले आहे. अगदी सहज हा लाडू तुटतो, चवीला अतिशय छान लागतो आणि अगदी झटपट तयार होतो. आता हा आपला शेंगदाण्याचा उपवासाचा लाडू देखील तयार झालेला आहे. आता प्रकार तिसऱ्यासाठी मी एक वाटी इथे साबुदाणा घेतला आहे आणि यामध्ये पाणी घालते आहे आणि व्यवस्थित हा साबुदाणा मी धुवून घेते आहे. आता साबुदाणा धुवून घेतला, त्यामध्ये मी एक चम्मच घट्ट दही घातलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालते. तुमचं दही जर घट्ट नसेल तर मग इथे दोन चम्मच दही घाला, मग तुम्हाला पाणी घालायची गरज लागणार नाही. आता हे दही आणि पाणी मी साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेते आहे आणि इथे पाच ते सहा तासासाठी मी साबुदाणा झाकून ठेवते आहे. आता इथे मी चार कच्चे बटाटे सोलून घेतलेले आहे आणि अगदी बारीक किसणी मी घेतलेली आहे आणि या किसणीने मी हे बटाटे किसून घालते आहे. बारीक किसणीनेच हा बटाटा किसून घ्यायचा, त्यामुळे किस अगदी बारीक होतो आणि आपला नाश्ता जेव्हा आपण करतो त्यामध्ये हा बटाट्याचा किस व्यवस्थित शिजला जातो. आता बघा, हा अगदी बारीक बटाट्याचा किस झालेला आहे आणि बाकीचे जे बटाटे आहेत ते सुद्धा मी पहिल्याचप्रमाणे सगळे किसून घेते. बटाटे किसून झाले आहे. आता त्यामध्ये मी पाणी घालते आहे आणि हा सगळा बटाट्याचा किस दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. आता हा बटाट्याचा किस मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यातच टाकून ठेवला, त्यामुळे बटाट्याचा किस काळा पडणार नाही. पाच ते सहा तासानंतर साबुदाणा छान मुरलेला आहे, अगदी मोकळा हा साबुदाणा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये दही घालून पहा, अतिशय चवीला आपला हा नाश्ता लागतो. आता मी साबुदाणा प्लेटमध्ये काढून घेतला आणि त्यामध्ये बटाट्याचा किस जो आपण पाण्यामध्ये घालून ठेवला होता तो संपूर्ण पिळून घ्यायचा. अजिबात यामध्ये बटाट्याच्या किसामध्ये पाणी शिल्लक राहायला नको. आता हा अगदी संपूर्ण मी पिळून पिळून बटाट्याचा किस यामध्ये घातला आणि इथे मी चार हिरव्या मिरच्या मिक्सरला वाटून घेतल्या आणि त्यासोबत त्यामध्ये मी आलंसुद्धा घातलं आहे. आता जाडसर शेंगदाण्याचं भरपूर कूट इथे मी घालते आहे. आपल्याला शेंगदाण्याचं कूट यामध्ये भरपूर घालायचं आहे. आता एक चम्मच मी इथे जिरं घातलं, चवीनुसार एक चम्मच मीठ घातलं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं.
अगदी हाताने मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यातलासुद्धा मी बघा अशा प्रकारे एवढा गोळा घेतलेला आहे. या मिश्रणाचा गोळा मी हातावरती छान व्यवस्थित दाबून दाबून त्याचा वडा तयार करते आहे. असा चपटा वडा तयार केलेला आहे. आपले हे उपवासाचे साबुदाणा वडे मी तयार करत आहे. आता हा पहिला साबुदाणा वडा तयार झाला आहे. एका प्लेटवरती मी काढते आहे आणि दुसरासुद्धा पहिल्याचप्रमाणे मिश्रणातला गोळा घेतला आहे आणि त्याचेसुद्धा वडे मी तयार करते आहे. आपण या साबुदाणा वडे तयार करताना यामध्ये कच्चा बटाटा किसून घातला आहे, त्यामुळे हे साबुदाणा वडे छान कुरकुरीत होतात, पण अजिबात तेलकट होत नाही आणि बराच वेळपर्यंत हे वडे असेच छान कुरकुरीत राहतात. तेव्हा तुम्हीसुद्धा साबुदाणा वडे अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. आता हे पहिल्याचप्रमाणे मी सगळे साबुदाणा वडे तयार करून घेतलेले आहे आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला इथे खूप जास्त तापवायला नको, मीडियम फ्लेमवरती मी हे तेल छान तापवून घेतलं आहे आणि एक एक करून त्यामध्ये हे वडे सोडते आहे. तेल जर इथे खूप जास्त गरम झालं तर मग आपले वडे वरून तर छान तळले जातील, पण आतून ते कच्चे राहतील, म्हणून तेल अगदी जास्त कडकडीत नको. आता मीडियम फ्लेमवरती मी पहिल्या साईडने हे वडे तळून घेते आहे आणि पहिली साईड तळून झाल्यावरती दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवून घेते आहे. दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित हे वडे तळून घ्यायचे आहे. अगदी चवीला हे साबुदाणा वडे अशा प्रकारे करून पहा, अतिशय छान लागतात. पहिली साईड आणि दुसरी साईड व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती मी तळून घेते आहे. आपले हे साबुदाणा वडे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून झालेले आहे. हे वडे मी काढून घेते आहे. तुम्ही साबुदाणा वडे तयार करताना त्यामध्ये जर बटाटे बॉईल करून घातले तर ते बटाटे वडे थोडा वेळ कुरकुरीत राहतात, पण लगेच ते नरम पडतात आणि तेलकटसुद्धा होण्याचे चान्सेस असतात. आता बघा, हे मी वडे काढून घेतलेले आहे आणि शिल्लक राहिलेले वडे देखील पहिल्याचप्रमाणे तळून घेते आहे. बटाटा बॉईल न करता अशा प्रकारे कच्चा बटाटा या साबुदाणा वड्यामध्ये तुम्ही किसून घाला. अतिशय छान हे बटाटे वडे क्रिस्पी होतात, अजिबात तेलकट होत नाही, चवीला तर अतिशय अप्रतिम लागतात. आता पहिल्याचप्रमाणे मी सगळे वडे दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेते आहे. याचा रंग बघा अतिशय मस्त आलेला आहे आणि अजिबात साबुदाणा वडे थापताना तळताना अजिबात फुटलेला नाही. आता हे सुद्धा साबुदाणा वडे तळून झालेले आहे. मी इथे उपवासाची चटणी केली आहे शेंगदाणे आणि त्यासोबत हे साबुदाणा वडे देते आहे.
अगदी मस्त हे साबुदाणा वडे चवीला लागतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. आपले हे उपवासाचे साबुदाणा वडेसुद्धा तयार झाले आहे. तुम्हाला दाखवते आहे बघा, हे अगदी क्रिस्पी होतात आणि आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. अशा प्रकारे कच्चे बटाटे घालून हे साबुदाणा वडे तयार करून पहा. आता प्रकार चौथा, इथे मी भगर घेतला आहे, म्हणजेच वरईचे तांदूळ घेतले आहे. आता हा भगर मी धुवून घेते आहे. भगरीमध्ये खूप जास्त कचरा, धूळ नसतो, मळ नसतो, त्यामुळे फक्त दोन पाण्याने मी हे भगर धुवून घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून साईडला ठेवते आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक चम्मच मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालते आहे आणि जिरं छान तडतडलं की मग त्यामध्ये तीन हिरवी मिरची मी अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरची फक्त एक ते दोन सेकंदापुरती मी परतून घेतली. आता त्यामध्ये अर्धा वाटी मी शेंगदाणे घालते आहे आणि एक कच्चा बटाटा मी अगदी बारीक चिरून घेतला आहे आणि काळा न पडावा म्हणून पाण्यामध्ये टाकून ठेवला. तो बारीक चिरलेला बटाटा मी यामध्ये घालते आहे आणि आपल्याला हे बटाटा, मिरची, शेंगदाणे तेलामध्ये छान शिजवून घ्यायचे. अर्धवट आपले हे बटाटे, शेंगदाणे, मिरची शिजले गेले पाहिजे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे आणि जो भगर मी भिजवून घेतलेला होता तो भगर इथे घेते आहे आणि आता हा भिजवून घेतलेला भगर मी यामध्ये घालते आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी दही घालते आहे, दोन चम्मच दही घालते आहे आणि चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घालते आहे आणि अगदी थोडीशी साखर यामध्ये घालते आहे. आता हे सगळं छान एकदा मिक्स करून घ्यायचं. दही छान यामध्ये शिजलं जाते आणि दह्यामुळे अगदी मस्त चव याला येते. आता इथे मी पाणी घातलं आहे. जितका भगर घेतला होता त्यानुसार दीड पट मी इथे पाणी घेतलं आणि सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यावरती झाकण ठेवते आहे. झाकण ठेवल्यावर मध्ये मध्ये चेक करायचं आणि सगळं परत एकदा मिक्स करत जायचं. आता परत मी झाकण ठेवून दोन मिनिटासाठी हे शिजू देते आहे. गॅसची फ्लेम आता मी अगदी लो केली आहे. लो फ्लेमवरती हा भगरीचा आपला भात तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही भगरीचा हा फोडणीचा भात तयार करून पहा, चवीला अतिशय छान लागतो आणि अगदी झटपट तयार होतो. आता मी ह्या दह्यासोबत हा भगरीचा भात देते आहे. चवीला अतिशय छान लागतो आपला हा प्रकारसुद्धा तयार झालेला आहे. आता प्रकार पाचवा, त्यासाठी ते मी अर्धा वाटी साबुदाणा घेतला आहे आणि हा साबुदाणा मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. बघा अशा प्रकारे थोडासा रवा वाटून घेतला. आता इथे मी कच्चे दोन बटाटे सोलून घेतले आणि काळे न पडावे त्यामुळे पाण्यामध्ये घालून घेतले. आता जे आपण साबुदाणा मिक्सरला वाटून घेतला होता त्यामध्येच मी हे बटाटे चिरून घालते आहे. सुरुवातीलाच साबुदाणा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आणि नंतर मग त्यामध्ये हे बटाटे मी चिरून घालते, त्यामुळे साबुदाणा छान बारीक होतो. तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरला तेव्हा तुम्ही झटपट हा नाश्ता करू शकता. आता हे पहिल्याचप्रमाणे दुसरा बटाटासुद्धा यामध्ये चिरून घातला आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालते. हे तिखट हिरवी मिरची आहे त्यामुळे मी दोन घेतलेले आहे आणि अशा प्रकारे यामध्ये कट करून घालते आहे. आणि त्यामध्ये चवीनुसार अर्धा चम्मच इथे मीठ घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये घालते आहे आणि मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. बघा अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट मी एका भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि त्यामध्ये दही घालते. दही आंबट आहे त्यामुळे फक्त दोन चम्मच इथे मी दही घातलेलं आहे आणि अर्धा चम्मच इथे मी जिरं घालते आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर कढीपत्ता घालत असाल तर तो सुद्धा इथे तुम्ही टाकू शकता. आता दही घातल्यामुळे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते आणि थोडीशी मला कन्सिस्टन्सी याची ठीक वाटते त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घातलं आणि परत एकदा मिक्स करून घेते. अगदी झटपट तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. जेव्हा वेळेवर कुठले पाहुणे आले असेल, साबुदाणा भिजवायला विसरले असेल तेव्हा झटपट हा नाश्ता होतो. बघा साबुदाणा छान इथे मिक्स झाला आहे. आणि आता इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता हाताला थोडंसं पाणी लावून घेतलं त्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि मीडियम गरम तेलामध्ये मी अशा प्रकारे छोटे छोटे पकोडे यामध्ये सोडते आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे पकोडे तळून घ्यायचे आहे.
चवीला तर हे पकोडे अतिशय छान लागतात, पण अगदी तयार होते. कुठलीही आपल्याला यासाठी पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी छोटे छोटे वडे मी इथे टाकते आहे. लगेच न फिरवता व्यवस्थित तळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे पकोडे दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेली आहे. पहिली साईड तळून झाली की मग मी लगेच दुसऱ्या साईडने सुद्धा हे पकोडे तळून घेते आहे. याचा रंग बघा अतिशय मस्त आलेला आहे आणि अगदी झटपट हा उपवासाचा देखील नाश्ता तयार होत आहे. बघा दोन्ही साईडने व्यवस्थित हे पकोडे तळून झाले आहे. आता मी हे काढून घेते आहे. तुम्ही कुठल्याही साईजमध्ये हे पकोडे करून घेऊ शकता, पण अशा प्रकारे छोटे छोटे जर पकोडे तुम्ही तेलामध्ये तळले तर ते अगदी पटकन तळल्याही जातात आणि खायलाही अगदी सोयीस्कर होतात. आता जे उरलेलं मिश्रण होतं त्याचेसुद्धा मी पहिल्याचप्रमाणे छोटे छोटे पकोडे तेलामध्ये सोडले आणि दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेतल्यावर हे सुद्धा पकोडे मी काढून घेते आहे. आपला हा अगदी झटपट होणारा उपवासाचा नाश्ता तयार झाला आहे. आता हे सगळे पकोडे मी काढून घेतले आहे आणि इथे सुद्धा हा उपवासाचा नाश्ता मी मिरचीसोबतच सर्व करणार आहे. त्यासाठी मिरचीला कट करून घेतले आहे आणि ह्या मिरच्या गरम तेलामध्ये तळून घेते आहे. आजचे हे सगळे प्रकार तुम्ही करून पहा आणि ह्या सगळ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा. बघा अजिबात हे तेलकट झालेलं नाही, चवीला अतिशय छान लागतात. आणि आजचे हे सगळे प्रकार जर आवडले तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सगळे व्हिडिओ आवडले तर जमेल तितके मित्रमंडळी नातेवाईकांसोबत शेअरसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा.